1500 दिलं म्हणजे त्यांच्या पक्षातून नाही दिलं, हे सरकार म्हणून सामुदायिक दिलेले, त्यांच्या स्वतःच नाही.
हां.
बाजार वाढवले, 1300ची पिशवी 1700 आणि 1800ला घेतली, म्हणजे ते वाढली किती बाजार असं होतंय ना. नुसते पैसे दिले म्हणून काय, आणि 3 महिने दिल्यात, इथून मग काय केले असं आहे ना ते. हे महत्वाचं आहे. 10% होतं ते डायरेक्ट 80-90%वर गेलं, इतका फरक झाला आहे दूध उत्पादनात. त्याच्यामुळे ती चांगली गोष्ट आहे दूध उत्पादनाची, ती चांगलं केले त्यांनी.
मग आता काय वातावरण राहील माऊली इकडे?
आता वातावरण सरासरी आता जे 100% आहेच, येणारच आहे, फिक्स आहे.
कशाचं इथं तिरंगी तिरंगी निवडणूक होईल का इथं?
नाही नाही, तसं आता कसं होतं, जरी तिरंगी असली तरी
तुतारीच येणार.
तुतारीला म्हणजे धोकाच नाही, ही saswad आहे. म्हणजे पवार आहे, त्याच्यामुळं तिथं तुतारी ही फिक्सच आहे. लोकांच्या मनावर झालं ना, आता कोणाला ह्या आणायचं ते मतदाराच्या पुढं नाही जाता येत ना, असं होतं.